नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहरातील घनकचरा कंत्राट कुचकामी, ॲडव्होकेट विवेक बनगिनवार यांचा पत्र परिषदेत आरोप. लाखो रुपयाचे कंत्राट देऊन सुद्धा दिग्रस शहर अस्वच्छ आहे. अनेक ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य आहे. शहरातील नाल्या घाणीने तुडुंब भरून आहेत. रस्त्यावरून दूषित पाणी वाहत आहे. घंटागाडी दिसेनासे झाल्या. त्यामुळे दिग्रस शहराला घाणीने वेढले असल्याचे नगर परिषद दिग्रसने त्वरित उपाययोजना न केल्यास विरोधात उतरून बंदोबस्त करावा लागेल, असा इशारा दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट विवेक बनगिनवार यांनी पत्रकार परिषदेत म्हटले. आपल्या बनगिनवार कोर्ट येथे बोलावलेल्या पत्रकारासमोर त्यांनी स्वच्छतेचा प्रश्न उपस्थित केला.
दिग्रस शहरामध्ये आपण एवढ्यामध्ये पाहत आहोत की घनकचरा व्यवस्थापनच्या कचरा गाड्या हे आपल्या घरापर्यंत पोहोचत नाही आहेत. वास्तविक पाहता कचरा गाडी ही रोज दररोज आपल्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे आणि या कचरा गाडीचं जे आपला कचरा टाकतो ते डम्पिंग ग्राउंडमध्ये हा कचरा त्याचा निसरण झालं पाहिजे, अशी एक पद्धत असते. 8-8, 10-10 दिवस कचरा गाडी आपल्या घरापर्यंतच पोहोचत नाही. 8 दिवसापर्यंत तो कचरा आपल्या घरात साठवून ठेवावा लागतो. त्यामुळे जी दुर्गंधी निर्माण होते त्या दुर्गंधीमुळे आपल्या आरोग्यावर सुद्धा त्याचा घातक परिणाम होतो. या गोष्टीचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता नगर परिषदकडून जे कचरा गाडी चालते ही आपल्या दिग्रसला कुठल्याच घरापर्यंत रोज पोहोचत नाही आहे. वास्तविक पाहता आपण पाहतो आहे, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वच्छतेवर जास्त भर दिलेला आहे. 2 ऑक्टोबर पासून जो आपण सप्ताह, सेवा सप्ताह आपण जो साजरा करतो त्यामध्ये शासनाचे शासकीय, निमशासकीय, सामाजिक संस्था हे सगळे लोक साफसफाई करतात. असं वाटायला लागलं की बा साफसफाई फक्त त्या सप्ताहापुरतीच केल्या जाते की अशी पण केल्या जाते. या कचरा गाडीसाठी दरवर्षी 40 ते 42 लाख रुपयाचे टेंडर पास केल्या जाते, त्याचा निधी उपलब्ध केला जातो अशी माहिती आहे. आणि या वर्षीचं टेंडर 80 लाख रुपयाचं पास केलं गेलं अशी पण माहिती आहे. काय गरज होती 40 लाख रुपये जास्त देऊन टेंडर पास करायची? पण हेच गोष्ट नाही, मग 40 लाख रुपये तुम्ही जास्त देऊन टेंडर पास केलेलं आहे तर मग कचरा गाड्या का नाही पोहोचत आहे प्रत्येक घरापर्यंत? या कचरा गाड्या नियमित पोहोचल्या पाहिजे. आता सणासुदीचे दिवस आहे, प्रत्येक घरात दुकानात सगळीकडे आपण साफसफाई करतो, त्याचा कचरा कुठे टाकायचा? लोकांनी तर असं ठरवायला पाहिजे, जर एक दिवस कचरा गाडी नाही आली तर ते कचरा सगळा रस्त्यावर टाकायचा आणि त्याचा फोटो टाकून द्यायचे, पेपरमध्ये द्यायचे. काय करता नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि सगळे कार्य कर्मचारी यांचं काम आहे की बघ कचरा गाडी रोज प्रत्येक घरापर्यंत पोहोचली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण पाहतोय दिग्रसमध्ये कोणत्याच वार्डामध्ये कोणताच एक मुख्य रस्ता असो की आतमधला रस्ता असो, एकही साफसुथरा नाही. कुठे फुटला रस्ता, कुठे कसा रस्ता, कुठे कसा रस्ता. एवढा मोठा निधी शासनाकडून जेव्हा नगर परिषदेला येतो त्या निधीचं काय होते काही माहिती आहे? कोणालाच काय माहिती नाही. मी या संदर्भात शासनाकडे एक विचारणा करील की दिग्रस नगर परिषदेला मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये किती रुपये निधी आला आणि याचं विल्हेवाट कशी झाली, काय कामं झाली. नाली सुद्धा बरोबर नाही आहे, कुठल्याच नाल्या बरोबर नाही आहे. सगळं दिग्रस जे स्वच्छ दिग्रस, सुंदर दिग्रस आपल्याला पाहायला मिळत होतं, हे अस्वच्छ दिग्रस, असुंदर दिग्रस अशा प्रकारे पाहायला भेटत आहे. नगर परिषदने कुठल्याही प्रकारचं याच्यात काम केलेलं नाही आहे. पाऊस आला की रस्त्यात तुडुंब पाणी रस्त्यावर राहते. थोडीसं जरी काही नाली फुटलेली असली तर ते पूर्ण नाली भर पाणी होत राहते. त्यात कचरा कचरा रस्त्यावर असल्यामुळे ते नाल्या पॅक होतात. तरी माझी नगर परिषद प्रशासनाला विनंती आहे की त्वरित कचरा गाडीच्या बाबतीत सिरियसली थोडे विचार करावा, अन्यथा आम्हाला पुढची कारवाई करता येईल. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.